जायकवाडी धरणाचा गाळ साचल्यानं बॅकवॉटर फुगवटा क्षेत्राचं पाणी गंगापूर तालुक्यातील शेकडो एकर असंपादित जमीन आणि पिकांमध्ये फुकवट्याचं पाणी शिरत आहे. त्यामुळं परिसरातील शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेला जोमदार पीक पाण्यात गेलंय. याचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. यामुळे नुकसान भरपाईसाठी वेळोवेळी शासन दरबारी अर्ज, तक्रारी, निवेदन देऊनही हतबल झालेल्या शेतकऱ्यांनी अमळनेर येथे शुक्रवारी सकाळी अकरा वाजता सामूहिक जलसमाधी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता.
आणि
आणि उच्च आमच्या हा आ- याच्यात आमच्या काही लोकांनी अ, हायकोर्टात अ, गेले होते.
न्यायालयाचा न्यायालयाचा निकाल आहे दोन.
हायकोर्टात अ, गेल्याच्या नंतर हायकोर्टानं पण त्यांना आमच्या बाजूने निकाल दिलेला आहे. हायकोर्टाने त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे का तुम्ही यांच्या जमिनीत पाणी येऊन देऊ नका, पाणी आल्यास एक तर त्यांची जमीन अधिग्रहण करून घ्या. पण त्यांनी त्या हायकोर्टाच्या ऑर्डरीचं पण जवळपास दोन वर्षापासून उल्लंघन करताय. व जिल्हाधिकारीला पण
दोन हजार बावीसला दोन हजार बावीसला जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतः यांना ह्या विभागाला पत्र काढलेलं आहे का ह्या जमिनीचा अत्यंत तातडीने निर्णय घेऊन या लोकांचं एक तर भूसंपादन करावं किंवा नुकसान भरपाई यांना तात्काळ देण्यात यावी. दोन हजार बावीसमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाने स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र काढून सुद्धा हे लोक त्या पत्राला उत्तर देत नाही आणि आमचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करत नाही.